रामराम शेतकरी मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपल्या शेतवारी चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खरंच शेतकऱ्यांना कापूस पिकाचे उत्पादन घ्यायला परवडते का याविषयी एक सविस्तर माहिती घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपलं शेतवारी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आता आपण साधारणपणे लागवडीपासून ते काढणीपर्यंत कापसाला एक एकर क्षेत्रासाठी साधारणपणे किती खर्च येते ते बघूया. सर्वात प्रथम आपण बघू शकतो की ट्रॅक्टरने नांगरणी करायला आपल्याला दीड हजार रुपये प्रथम खर्च येत असतो. त्यानंतर शेत भुसभुशीत करण्यासाठी रोटावेटरला आपण साधारणपणे बाराशे रुपयाचा खर्च एक एकरला येतो. त्यानंतर येते बियाणे. तर बियाण्यासाठी एक बियाण्याची बॅग आठशे रुपयाची आपल्याला मिळते. त्यानंतर येते खताचा खर्च. तर हे आपण बघू शकतो साधारणपणे आपल्याला एका एकरामध्ये चार वेळेस किंवा तीन वेळेस खत टाकावं लागतं. तर यासाठी आपल्याला पाच हजार चारशे रुपयाचा खर्च येऊ शकतो. यानंतर येतो कीटकनाशकासाठी आपल्याला लागणारा खर्च. तर आपल्याला कमीत कमी चार वेळा तरी कापूस पिकामध्ये फवारणी करावी लागते. तर यासाठी तीन हजार दोनशे रुपयाचा खर्च येऊ शकतो. त्यानंतर येते मजुरी. यामध्ये तण नियंत्रण, खत देणे, कापूस लागवड करणे आणि फवारणी करणे यासाठी आपल्याला मजुराची गरज लागत असते. तर त्यासाठी सहा हजार पाचशे रुपयाचा खर्च येऊ शकतो. त्यानंतर येते कापूस वेचण्यासाठी लागणारी मजुरी. यामध्ये कमी जास्तपणा येऊ शकतो. तर साधारणपणे चार हजार चारशे रुपयाचा खर्च आपण पकडूया. मालवाहतूक व इतर खर्च जर पकडला तर तो आपल्याला दीड हजार रुपये येतो. अशा प्रकारे आपण एकूण खर्च एक एकरासाठी जर पकडला तर यामध्ये आपल्याला चोवीस हजार पाचशे रुपये खर्च आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये कापसाचे उत्पादन सरासरी जर पकडलं तर ते आपल्याला चार क्विंटलपर्यंत येत असते. कुठे जमीन खराब असते तर कुठे जमीन चांगली असते, याचा प्रभाव यावर पडत असतो. तर सध्या कापसाला सहा हजार नऊशे ते सात हजारपर्यंतचा भाव मिळत आहे. तर याचा आपल्याला एकूण उत्पादन जर विचार केला तर ते येते सत्तावीस हजार सहाशे रुपये. आपला एकूण खर्च झाला होता तो म्हणजे चोवीस हजार पाचशे रुपये. तर आपलं एकूण उत्पादन एका एकरामध्ये सत्तावीस हजार सहाशे रुपयाचं झालं होतं. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या हातावर निव्वळ नफा जर विचार केला तर यामध्ये तीन हजार शंभर रुपये आपल्याला मिळत आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की कापूस हे पीक सहा महिन्याचे असते. तर यामध्ये आपले सहा महिन्याचे कष्ट, मजुरी आणि श्रम याचा विचार आपण केलेलाच नाही. जर हा विचार केला तर खरंच आपल्याला कापूस परवडतो का हे विचार करण्याची गोष्ट आहे.